पालघर जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. तारापूर पोलीस ठाणे हद्दीत एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला असून आरोपीला तारापूर पोलिसांनी अटक करून त्याची 5 दिवस पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. तारापूर पोलीस ठाणे हद्दीत एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 42 वर्षीय नराधमाने अत्याचार केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. नराधमाला तारापूर पोलिसांनी ताब्यात घेतले असून माननीय न्यायालयात हजर केले असता त्याला 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महाराष्ट्रात रोज घडणाऱ्या अत्याचाराच्या घटनेत मोठी वाढ झाली असून लाडकी बहिणीला 1500 रुपये देण्यापेक्षा त्यांना संरक्षण देण्याची आवश्यकता असल्याचे महिलांकडून बोलले जात आहे. बदलापूर येथील घटना ताजी असतानाच तारापूर पोलीस ठाणे हद्दीत एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बाजूलाच राहत असणाऱ्या 42 वर्षीय नराधमाने घरात बोलावून लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पीडित अल्पवयीन मुलगी ही आपल्या कुटुंबासोबत पाचमार्ग परिसरात राहते. तिच्या बाजूलाच भाड्याने राहत असणाऱ्या नराधमाने तिच्यावर घरात बोलावत लैंगिक अत्याचार केल्याचे पीडित अल्पवयीन मुलीने तिच्या घरच्यांना सांगितले. त्यांनी मुलीला सोबत घेत तारापूर पोलीस ठाणे गाठले. तारापूर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत तत्काळ पॉक्सोनुसार गुन्हा दाखल केला असून नराधम रामा गणपत भोईर वय 42 वर्ष मूळ राहणार जव्हार याच्या तारापूर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. आरोपीला माननीय न्यायालयात हजर केले असता 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निवास कणसे हे करीत आहे.